महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगोली जिल्ह्यातील वन विभागाकडून जंगलामध्ये वन्य प्राण्यांसाठी शासनाकडून त्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी पाणवठे बांधण्यात येतात. यासाठी शासनाकडून लाखो रुपयांचा निधी उपलब्ध होत असतानाही जिल्ह्यातील वन विभागाचे कर्मचारी व अधिकारी दुर्लक्ष करून वन्य प्राण्यांसाठी पाणवठे न बांधता कागदपत्रीच दाखविल्याचे एकीवात आहे. नुकतेच जिल्ह्यातील शहरापासून जवळच असलेल्या डेंटल कॉलेज परिसरात एक नीलगाय मृत अवस्थेत आढळून आली. तिचा मृत्यू हा पाण्याअभावी झाल्याचा संशय येतो. अद्यापही कर्मचाऱ्यांनी त्या मृत नीलगाईचे शवविच्छेदन केले नव्हते. त्यामुळे जंगली श्वापद गायीचे लचके तोडून टाकू शकतात, पण अद्यापही वन विभागाचे कर्मचारी व अधिकाऱ्यांना जाग आली नाही. Maharashtra today news, Parshuram Jadhav sir, Vilas Patil, Hingoli.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.